नमस्कार, मी संजय वरकड. आपण News Yatra पाहायला सुरुवात केलेली आहे. News Yatra हिवाळी अधिवेशनाच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाच्या घडामोडींवर लक्ष ठेवून असणार आहे. त्यामुळे आज पहिल्यांदा आपण चॅनलचा व्हिडिओ सुरू करण्याच्या आधीच आपल्या दर्शकांना विनंती करतो आहोत की आपण खूप चांगला प्रतिसाद देत आहात, त्यामुळं आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपण चर्चा करणार आहोत आता हिवाळी अधिवेशनामध्ये नेमकं काय काय घडू शकतं आणि काय काय घडणार आहे. खरं म्हणजे नागपूरचं हिवाळी अधिवेशन आहे तसं दरवेळी काहीतरी राजकारणाला नवीन कलाटणी देणारं अधिवेशन ठरतं आणि बऱ्याचदा त्या अधिवेशनानंतर राजकीय घडामोडी इतक्या टोकाला जातात की राज्यामध्ये राजकारणाची नवी दिशा ठरते. आत्ताच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तसंच घडू शकतं का? कारण विषय प्रचंड मोठे आहेत. एकतर हे अधिवेशन फक्त 8 दिवसांचं असल्यामुळे विरोधकांनी आधीपासूनच खूप टीकेचा सूर लावलेला आहे आणि अधिवेशनाचा कालावधी वाढवावा अशी विरोधकांनी सातत्याने मागणी केलेली आहे. आज होणाऱ्या चहापानावर विरोधी पक्ष बहिष्कार टाकण्याची पण दाट शक्यता आहे आणि दरवेळी विरोधी पक्ष चहापानावर बहिष्कार टाकून काय साध्य होतं हे जनतेलाही कळत नाही. खरं म्हणजे या अधिवेशनामुळे जनतेच्या पदरात काय पडतं हे सुद्धा लोकांना आजपर्यंत कळालेलं नाही, तरीसुद्धा अधिवेशन झाल्याशिवाय लोकांची कामं होत नाही हा सर्वसामान्यांचा समज आहे आणि तो समज आणखीन ठोस करण्याची जबाबदारी खरं म्हणजे आत्ताच्या सत्ताधाऱ्यांकडे आहे. आत्ताची सत्ताधाऱ्यांकडे सगळ्यात मोठं खास ताकद काय असेल तर त्यांच्याकडं खूप मोठी मेजॉरिटी आहे, खूप मोठं बहुमत त्यांच्या हातामध्ये आहे. त्यामुळं अशी अधिवेशनं इतकी बहुमताने सत्तेत असलेले सरकारचं अधिवेशन हे सुरळीत पार पडलं पाहिजे ही अपेक्षा सर्वसामान्य जनतेला असणं काही चुकीचं नाही. अलीकडच्या काळामध्ये मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संदर्भातला भूखंड घोटाळा असो किंवा राज्यभरामध्ये गाजलेली काही प्रकरणं आहेत, विशेषतः संतोष देशमुख खून प्रकरण असेल, संपदा मुंडेंचं आत्महत्या प्रकरण असेल आणि त्या आत्महत्येला जबाबदार असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या संबंधित काही नेत्यांची नावं त्यामध्ये गोवली गेलेली आहे. ही सगळी प्रकरणं हिवाळी अधिवेशनामध्ये पुन्हा एकदा चर्चेत येतील अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यासोबतच इतरही काही मुद्दे आहेत. आत्ता गौरी गर्जे यांची जी आत्महत्या झालेली आहे त्या प्रकरणामध्ये पंकजा मुंडेंचे PA अनंत गर्जे हे आरोपी आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा राज्यभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वादग्रस्त अशी चर्चा सुरू आहे. याही चर्चेला या अधिवेशनामध्ये तोंड फुटण्याची शक्यता आहे. सरकारने जी काही मदत जाहीर केलेली आहे ती अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून जमा झालेली नाही आणि होत नाही आहे हे पण लक्षात आलेलं आहे. पूरग्रस्त भागातील जे काही मदत निधी केंद्र सरकारकडनं मिळायला पाहिजे होता त्या बाबतीमध्ये अजून अंतिम निर्णय झालेला नाही, तो अहवाल गेला की नाही या बाबतीमध्ये दोन वेगवेगळी मतं मांडली जात आहेत आणि राज्य सरकारचा जो अहवाल आहे तो तयार असून कृषी खात्याने तो अहवाल सरकारला सादर केल्याचं कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी आधीच जाहीर केलेलं आहे. त्यामुळं केंद्र सरकार नेमकी कधी मदत करणार आहे या बाबतीतही विरोधक या अधिवेशनामध्ये मुद्दा उपस्थित करण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागपूरच्या या अधिवेशनामध्ये अशा अनेक गोष्टींवर चर्चा होणार आहे.
जशा जशा घडामोडी घडतील तसतशा न्यूज यात्राच्या दर्शकांसाठी आपण या सगळ्या घडामोडी त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळं आपण न्यूज यात्रावर या सगळ्या बातम्या तर बघणारच आहोत, परंतु त्या बाबतीतलं विश्लेषणसुद्धा आपण करणार आहोत. काही प्रतिक्रियासुद्धा आपण वेगवेगळ्या नेत्यांच्या तिथल्या तिथंच घेणार आहोत. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.